नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मित्रांनो जाणूया का अतिवृष्टी नुकसान भरपाईचे कोणकोणते जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये यादी आलेले आहेत, ते कोणते जिल्हे आहेत, चला तर मग बघूया. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, जालना आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, बीड आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, परभणी आहे, बीड आहे, लातूर. वेगवेगळ्या प्रस्तावा दिनांकानुसार म्हणजे पात्र आहे त्याच्यामधले शेतकरी देखील आपण पुढे बघू शकता. बाधित किती क्षेत्र झाले ते देखील तुम्ही बघू शकता आणि निधी किती रुपयांचा भेटला ते देखील. हे आधी बघितलं आपण मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जो विभाग आहे त्याच्यामधले हे जिल्हे आहेत. जसं बघू शकता नागपूर विभागामध्ये वर्धा आहे, नागपूर आहे, गोंदिया आहे, भंडारा आहे, वर्धा आहे, गडचिरोली आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे आणि वर्धा आहे. या जिल्ह्यामधल्या याद्या म्हणजे प्रकाशित झालेल्या तुम्हाला तलाठी यांना भेटायचं, त्यांच्याकडून VK number generate झालेला तुम्हाला तो VK number घ्यायचा किंवा गावगावच्या व्हॉट्सअप ॲपला देखील व्हायरल झालेले आहेत. नाशिकचं बघू शकता, नाशिकमध्ये नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे. तर पुण्यामध्ये बघू शकता सातारा आहे, सोलापूर आहे आणि सांगली. पुणे विभागामध्ये एवढे जिल्हे म्हणजे पात्र आहेत आणि या जिल्ह्यांच्या याद्या म्हणजे प्रकाशित झालेले आहेत तलाठी यांच्याकडे. तुम्हाला तलाठी यांच्याकडून या सर्व जिल्ह्यांचे जे तलाठी आहेत म्हणजे गावगावचे जे आपले गाव लेवलचे जे तलाठी असतात त्यांच्याकडे जायचं आणि त्यांच्याकडून तुम्हाला तुमचा किती तुम्हाला पीक म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत मंजूर झालेली आहे. आणि तुम्हाला बघायचं तुमचं नाव आहे का त्या यादीमध्ये आणि तुम्हाला किती मंजूर झाली ती रक्कम बघायची आणि तो VK number जो आहे तो VK number घ्यायचा आहे आणि तुम्हाला जवळचा जे महा ऑनलाईन जे सर्व्हिस आहे CSC सेंटरवर याची KYC होत नाही, महा ऑनलाईन सर्व्हिसवर तुम्हाला ह्याची KYC करायची आहे. KYC झाल्यानंतर 8 ते 15 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. आता एखाद्या वेळेस तुमचा जर म्हणजे महसूल मंडळ पात्र नसेल, तुमच्या यादीमध्ये नाव नसेल तर त्याला आता लगेच कमेंटमध्ये टाकतात फेक व्हिडिओ. तुमचंही जर पात्र असेल तर तुम्हाला तलाठीच्याकडे सर्वच्या सर्व जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत आणि KYCचे काम म्हणजे तातडीने फास्ट सुरू आहे आणि जे KYC पूर्ण झाल्यानंतर 15 ते म्हणजे या जानेवारी महिन्याच्या लास्ट आठवड्यापर्यंत सर्वच्या सर्व जिल्ह्यांचे वाटप पूर्णच्या पूर्ण होणार आहे. मग त्याला दिरंगाई कारण की KYC व्हायला वेळ लागत आहे आणि KYC झाल्यानंतर 8 ते 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.